सहस्त्रकुंड धबधबा येथे अत्यंत सुंदर असा हा नंदी, अत्यंत सुंदर कोरीव काम. अगदी बारकाईनं पाहिल्यात या नंदीच्या नाकामध्ये हे व्यसन आपल्याला हे इथे तुम्ही पाहू शकता. ही दगडाच्या मूर्तीमध्येच नाकात व्यसन तयार केलेली आहे. त्या कलाकारांचे किती सुंदर काम आहे. तिथे डोळ्यामध्ये सुद्धा आपल्याला गोटी बसवलेली दिसते. सुंदर असं हे नक्षीकाम. हे नंदीच्या डोक्यावर तिसरा डोळा इथे पाहू शकता. ही शिंगाचा नैसर्गिक सुंदर असा आकार. हा घंटा इथे घंट्यामध्ये हे हे मध्ये जे वाजतो ना तो भाग इथे सुद्धा कोरलेला आहे. हे नंदीचे पायाचे खुरं, त्यानंतर नंदीच्या गळ्यातील ही हार, त्यानंतर ही नंदीचं हा भाग जो अगदी जिवंत जिवंत जसा नंदीचा असतो ना त्या पद्धतीने आहे. ही मोरकी व्यसन, सुंदर असं सुंदर काम. हे डोळ्याचा आकार बघा. ही झूल किंवा नंदीचे हे पाय, पायाचा हा भाग. त्यानंतर हे इथं तुम्ही बघू शकता नैसर्गिक जसं वशिंड असतं तसं बनवलेलं आहे. खरोखरच प्राचीन कलाकारामध्ये खूपच कला होती. इथे तुम्ही बघू शकता अगदी जिवंत नंदी बसला की काय असा हुबेहूब नंदी इथे रेखाटलेला आहे. पाहणाऱ्याला जिवंत नंदीसारखेच वाटेल. सहस्त्रकुंड धबधबा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील हे सुंदर नक्षीकाम पाहून मन अगदी प्रफुल्लित झालं.
ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इथे सहस्त्रकुंड धबधबा येथे नंदू महाराज आपल्याला येथील या महादेवाच्या मंदिराचं थोडक्यात महात्म्य सांगतील.
म्हणजे परंपरा समजा आहे, खूप दिवसापासून मंदिर आहे, जुनं मंदिर, आणि हे सहस्त्रकुंड स्थळ स्थळ आहे समजा, त्याच्यामुळे ते सहस्त्रकुंड असल्यामुळे धबधबा हे महादेवाचं जुनं मंदिर आहे, तरी लोक भाविक भक्त.
वर्ष?
हो, 2000 वर्ष.
2000 वर्षापासून मंदिर आहे.
हो, आणि याच्या खाली पिंड आहे समजा.
हां हां हो हो हो.
महादेवाची पिंड आहे. आणि सहस्त्रकुंड धबधबा आहे समजा. हो.
मंदिराच्या प्रवेशद्वारावर हा गणपतीचा डाव्या सोंडेचा गणपती अत्यंत सुबक नैसर्गिक असा दगडामध्ये कोरलेला आहे. महाराज, ही कुंडाची निर्मिती कशामुळे झाली?
म्हणजे परशुरामनं बाण मारलेला आहे.
महाराज, परशुरामांनी इथे बाण मारल्यामुळे
ते बाणगंगा.
कुंड निर्माण झाला आणि या नदीचं नाव काय? पैनगंगा.
पेनगंगा आहे, परंतु इकडे मावळ बाणगंगा.
बाणगंगा असं म्हणतात.
आणि ओमचा आकार आहे समजा.
अच्छा, हां, ओमच्या आकारामध्ये हा कुंड आहे.
हां, ते भाविक भक्त लोक बरेच येतात समजा दर्शनाला. सहस्त्रकुंड धबधबा म्हणून
प्रसिद्ध आहे.
ह्याचं बी काढायचं.
हे या ठिकाणी 24 तास 12 महिने इथे यज्ञ चालू असते. यामध्ये या सुंदर असा सुगंध पण येतो इथे. 12 महिने 24 तास हा यज्ञ चालू असतो.
या नंदीच्या ठिकाणी या नंदीच्या ठिकाणी इथे एक महादेवाचं मंदिर आहे.
मंदिराच्या आजूबाजूला परिसरात फिरत असताना ही एक महादेवाची इथे एक पिंड आम्हाला आढळून आली. या इथे एक याचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी सापानं पिंडीला वेढा दिलेला आहे. ही अशी एक दुर्मिळ मूर्ती तुम्ही इथे पाहू शकता.
इथे खा, इथे खा.
हा साप पूर्ण पिंडीला वेढा दिलेला आहे. तुम्ही पहा आणि दर्शन घ्या. मंदिराच्या फिरत बाजूबाजूला फिरत असताना हे गणपतीचं स्वयंभू असं देवस्थान आम्हाला दर्शन घेण्याचा लाभ आला.